नमस्कार मित्र, मी Sarpanch Mangesh Sable बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं. त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे. जलजीवन मिशनचं काम चार वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून शिवला विनंती आहे, हे एस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, एक कोटी ऐंशी लाखाचं एस्टिमेट आहे. चार वर्ष झाले काम चालू आहे. चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केला, चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे.